नमस्कार, आज आपल्याला बसून पोटाचा पण व्यायाम घ्यायचा आहे. तर तुम्हाला खाली काहीतरी अंतरायला घ्या, मॅट असेल तर मॅट घ्या, जे काय असेल ते मऊ असावं, तुमच्या सोयीनुसार घ्या. 10 मिनिटाचा आज आपण व्यायाम चालू करतोय, बसून असेल. सुरुवात करूया. पहिल्यांदा वॉर्मअप करूया. टायमर लावतो. पहिल्यांदा वॉर्मअप. मान 1 2 3 4 5 6 7 8 9 10. साईडला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Front back 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Hand rotation 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Opposite 1 2 3 4 5 6 7 8 9 10. कंबर 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Opposite 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. पायजवळ घ्या गुडघे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Opposite 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पायाचा गोटा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Opposite 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पायाचं अंतर घ्यायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. पायासोबत आहे साईडला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. पायजवळ घ्या. 20 jump. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. खाली बसायचं आता.
सिंगल सिंगल पाय पाठीमागे घ्यायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. पाय थोडं अंतर समोर जायचं. 10 count. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax व्हायचं. ज्यांना ज्यांना नवीन पहिल्यांदाच व्हिडिओ बघतात त्यांनी 5, 6 किंवा 7 स्टेप करा. याच्या अगोदरचे 18 तारखेपासून आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ बघून थोडं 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 हालचाली वाढवत चला. जर पहिल्यांदा बघत असाल तर 7-7 स्टेप करा. दोन्ही पाय फोल्ड, कोपर पाठीमागं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स व्हायचं. जास्त दम भरायला लागला, धाप लागत असेल तर हळूहळू करा. दोन्ही पाय एकदम पाठीमागे घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. दोन्ही पाय फोल्ड, हात एकमेकात गुंतवायचे आणि साईडला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. व्हिडिओ जसे जसे पुढे जातील तसं थोडं थोडं आपण स्पीड वाढवत आलो आहे. हे व्हिडिओ बऱ्यापैकी सकाळी पहाटेचे जिममध्ये आल्यानंतर बनवले जातात, त्याच्यामुळे थोडंसं लोकेशन घरासारखं किंवा आपल्याला हे दिसेल असं नाही, कोणत्या स्टुडिओमध्ये आपण करत नाही, त्यामुळे समजून घ्या. जसं आहे तसं व्यायाम करायला शिका. कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. हां, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. एकदम पोटाचे स्टमक झोपून मारायची गरज नाही. ह्या हळूहळू जसं जशा पुढं पुढं स्टेप जातील तसं तसं आपण घेणार आहोत. पाय क्रॉस घ्यायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2, 1, relax. हा पाय क्रॉस ज्यावेळेस घेतो त्यावेळेस या बाजूला ताण पडतो. हात पाठीमागे घ्यायचं, पोट जास्त असलं तर काही टेन्शन घ्यायचं काम नाही, जायला तसं पुढं जायचं, पुढं जायचं, पुढं जाताना श्वास सोडायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स व्हायचं. लोकेशन तुम्हाला जिममध्येच काढत असतोय, वेगवेगळं दिसत असेल, कारण कुठल्या आयफोन किंवा मोबाईलवर आपण कॅमेऱ्यावरती शूट करत नाही व्ह्यूजसाठी. लोकांपर्यंत आपल्याला फक्त हालचाली करून घ्यायच्यात, व्यायाम करून घ्यायचा आहे, हा मेन उद्देश आहे. त्यामुळे समजून घ्या. पॉझिटिव्ह एवढं राहावा की आपला जो हेतू आहे तो मेन स्वच्छ आणि क्लिअर पाहिजे. मग ॲटोमॅटिक लॉ ऑफ अट्रॅक्शननं तुमचे चेंजेस होतात. परत हात पुढे घ्या, साईडला घ्या, तर वर क्रॉस. 1, एकाच बाजूला. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ऑपोजिट, खाली घेऊन वरती क्रॉस घ्यायचा आहे वर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके, झोपायचं आहे, दिसतंय ना? हां, ओके. झोपून पाय सिंगलवर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पाय जवळ घ्या. थोडं थोडं मध्यंतरी थांबायचं. 10 मिनिटाचा व्हिडिओ असल्यामुळं थोडंसं स्पीड घेतो मी, कारण ह्याच्या अगोदर ज्यांनी बघून व्यायाम चालू आहे त्यांची 100% स्ट्रेंथ वाढलेली आहे. हात खाली घ्या, गुडघं पोटावरती घ्यायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स.
आता गुडघा फोल्ड करायचा आणि पोटाकडे घ्यायचा. 1, थोडी मान उचलायची. 2, 3, 4, जमतंय त्यांनी. 5, 6, 7, 8, 9, 10. पोट जास्त आहे, जमत आहे, उठाय, काळजी करू नका. पोटात गोळा आला तर थांबा, एका साईडला व्हा आणि मग उठून बसा, करू नका लगेच. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. आता फक्त सायकलिंग करायचं आहे. दोन्ही पाय अंतराळ पाहिजे सायकलिंग. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. थांबायचं, रिलॅक्स व्हायचं. आता आहे असं फक्त रिव्हर्स सायकलिंग करायचं आहे. 10 काउंट. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. तर अशा पद्धतीनं आपलं 10 मिनटं झालेले आहेत, तरी पण अजून थोडासा व्यायाम आपण वाढवतोय, थोडा थोडा 1-2 मिनटं काय होईल ती, कारण अजून पोटाचे बरेच चांगले चांगले व्यायाम अजून आहेत, हलके हलके, ते थोडे थोडे वाढवतो. काय व्हिडिओ थोडा मोठा होईल, करा. पण तुम्हाला जर तुमच्या शरीरात बदल हवा असेल तर उठल्यापासून आभार मानायला चालू करा प्रत्येक गोष्टीला आणि पॉझिटिव्ह एनर्जीनं उठून व्यायामाला सुरुवात करा, जबरदस्त रिझल्ट येतोय. परत झोपायचं. आता पाय दोन्ही अंतराळी, ज्यांना जमत नाही त्यांनी नुसतं सिंगल पाय क्रॉस घ्या, असा सिंगल जमत नाही त्यांनी, बाकीच्यांनी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स व्हायचं. ह्या स्टेप जे रेग्युलर व्यायाम करते त्यांनीच करा इथून पुढच्या. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. पोटात गोळा आला तर थांबायचं आहे, जास्त वेळ करू नका. आहे परत फक्त आता हलक्या हलक्या. हां, सिंगल गुडघावरती घ्यायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ऑपोजिट.
1, पोटावर घ्यायचा गुडघा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर अशा पद्धतीने आपण थांबतोय. पोटावरती ताण आलेला असतो, तो ताण काढण्यासाठी भुजंगासनामध्ये थोडासा ताण काढायचा. 1, परत रिलॅक्स व्हायचं. 2, पोटाचा ताण काढण्यासाठी. 3, 4 आणि 5. तर अशा पद्धतीने आज आपण 10 मिनटापेक्षा जास्त थोडासा व्यायाम वाढवलेला आहे. जर नवीन लोकांचं पहिल्यांदाच हा व्हिडिओ आला असेल तर त्यांनी 18 तारखेपासूनचे व्हिडिओ बघून व्यायामाला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला कुठेही त्रास होणार नाही, इंजुरी होणार नाही. बाकीचं काय दुखत असेल, काय होत असेल तर 100% अवश्य कमेंट करा. त्या कमेंटवरती व्हिडिओ बनवतो. उत्तर जरी नाही द्यायचं झाले तर हळूहळू 100% आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. कारण काय होतं, प्रत्येकाला उत्तर देणं शक्य नाही, तसंच कॉल रिसीव्ह करणं पण शक्य नाही. नंबर बी देतच असतोय तरीसुद्धा. आणि बाकीचं आहे असं, व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. आणि अशाच आपल्या आरोग्यासाठी, fitness साठी, चांगली health ठेवण्यासाठी फॉलो करा.